पाचोरा येथे कुणबी पाटील समाजाचा गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा नुकताच संपन्न झाला आहे. येथील दैवयोग पाटील मंगल कार्यालयात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अखिल भारतीय कुणबी परिषदेचे प्रदेश उपाध्यक्ष संतोष पाटील, तर प्रमुख पाहुणे म्हणून अखिल भारतीय कुणबी परिषदेचे जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट दिनकर पाटील, प्राध्यापक राम पाटील, प्राध्यापक मोरे, भानुदास चव्हाण, राजेंद्र पाटील तसेच अखिल भारतीय कुणबी परिषदेचे संस्थापक अध्यक्ष आत्माराम पाटील आदी मान्यवर व्यासपीठावर उप उपस्थित होते. कार्यक्रमासाठी तालुक्यातील एकशे वीस विद्यार्थ्यांनी नाव नोंदणी केली होती. इयत्ता दहावीत ऐंशी टक्क्यापेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा हा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आलेला होता. यावेळेस पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव महाविद्यालय, नगरदेवळा महाविद्यालय, पाचोरा कृष्णापुरी महाविद्यालय, तावरे कन्या महाविद्यालय आणि पाचोरा एम एम कॉलेज येथील इयत्ता अकरावीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा हा गुणगौरव सोहळा करण्यात आला. महाविद्यालयातील.